sanjay raut बोलतायत, थेट जाऊयात.
एकत्रित निवडणूक लढवणार आहे, मात्र मोठा भाऊ हा काँग्रेसच असेल.
तुम्ही ऐकलं
हा सर, ते तसं बोलले का?
नाही? बाईटवर बोललेत.
हा, त्यांचं क्लिप आहे.
मला ती क्लिप का मी पाहिली नाही. नंबर 1, स्वतः रमेश चेन्नीथला यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीमध्ये लहान भाऊ मोठा भाऊ वगैरे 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 हे कोणी नाही. तीन प्रमुख पक्ष आहेत, आम्ही एकत्र निवडणुका लढू. आणि कोणाला अशी खुमखुमी असेल लहान भाऊ मोठा भाऊ मधला भाऊ धाकटा भाऊ, तर मग महाराष्ट्रामध्ये काय चित्र आहे हे भविष्यात कळेल. पण मला असं वाटतं की काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते जे आहेत त्यांच्या भूमिका स्पष्ट आहेत या संदर्भात. काँग्रेस पक्षाला लोकसभेत 3-1 जागा जास्त मिळालेल्या आहेत, त्याच्यामुळे कोणाला जर वाटत असेल की आम्ही मोठे भाऊ आहोत किंवा आम्ही अजून काही आहोत, आम्ही उंच भाऊ आहोत, पण त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे त्यांच्या जागा वाढण्यात शिवसेनेचं योगदान किती आहे हे त्यांनी अभ्यास केला पाहिजे. Kolhapur ची आमची जिंकलेली जागा आम्ही त्यांना दिली, रामटेकची जिंकलेली जागा आम्ही दिली, Amravati हा आमचा बालेकिल्ला त्यांना दिला. या 3 जागा ज्या आहेत या शिवसेनेमुळेच त्यांच्या वाढल्या. हे जर ते विसरले असतील किंवा विसरू पाहत असतील तर ते योग्य नाही. पण मी परत सांगतो की काँग्रेसचे वरिष्ठ नेते अशा प्रकारच्या भूमिका कधी घेणार नाही.
पण लोकसभा निवडणुकीच्या विजयानंतर काँग्रेसचा कुठेतरी आत्मविश्वास वाढलेला असं वाटतंय का या?
आत्मविश्वास सगळ्यांचाच वाढलेला आहे, काँग्रेसचा कशाला वाढायला पाहिजे? आत्मविश्वास महाविकास आघाडीचाच वाढलेला आहे ना. तो लोकसभेचा आत्मविश्वास होता, विधानसभेचा आत्मविश्वासासाठी परत आपल्याला काम करावं लागेल आणि त्यासाठी तिन्ही पक्षांनी एकत्र राहावं लागेल. आत्मविश्वास वाढला म्हणून काय ते एकटे लढणार नाहीत ना. तीन पक्ष एकत्र आल्याशिवाय आत्मविश्वास कसा वाढेल? महाविकास आघाडी घट्ट झाल्याशिवाय आत्मविश्वास कसा वाढेल? जर असा वाढला असं कोणाला वाटत असेल तर त्यांचा आत्मविश्वास कोणाचाही काय आहे कसा आहे तो अभ्यासाचा विषय ठरेल.
काँग्रेस सर, लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसची राजकीय परिस्थिती,
त्याच कार्यक्रमात बाळासाहेब थोरात म्हणतायत.
हा,
लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसची राजकीय परिस्थिती आणि त्यानंतर shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबरोबर झालेली महाविकास आघाडी आणि लोकसभा निवडणूक यानंतरची परिस्थिती, यामध्ये कशा प्रकारे आपण बघता?
अजिबात काही बदल नाही. तिन्ही पक्ष लोकसभेला ज्या मजबूतीने एकत्र लढले त्याच पद्धतीनं आम्ही विधानसभा सुद्धा लढू. लोकसभेला जागा वाटप हे अधिक सोपं होतं, कारण 48 जागांचंच चर्चा करायची होती. विधानसभेला 288 जागांचा विषय आहे. तीन प्रमुख पक्ष आहेत, शिवाय आमचे काही लहान मित्र पक्ष आहेत, त्या सगळ्यांना सामावून घेण्याची आमची भूमिका आहे. मग माननीय sharad pawar जे असतील, माननीय uddhav thackeray साहेब असतील किंवा nana patole जे असतील, ती आमच्या मित्र पक्षांना सुद्धा आमच्याबरोबर सामावून घेण्यासाठी आम्हाला प्रयत्न करावे लागतात आणि नक्कीच आम्ही त्यात यशस्वी होऊ.
पण या सगळ्या संदर्भात तिसऱ्या आघाडीशी काही बोलणं चालू आहे का? कारण तिसऱ्या आघाडीचं असं म्हणणं आहे.
हे काय असतं, तिसरी आघाडी जी असते ही कायम सत्ताधाऱ्यांना मदत करण्यासाठी बनवली जाते. तिसरी आघाडी जी असते हे जे सत्तेत असतात केंद्रात किंवा राज्यात, त्यांना काही अडचणीचे विषय असतात, मग ते तिसरी आघाडी निर्माण करून विरोधकांची मतांमध्ये कशी दुफळी माजवता येईल यासाठी काम करतात. आतापर्यंतचा इतिहास आणि अनुभव तेच सांगतो. खरं म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन पक्षात लढत आहे, पण महाविकास आघाडीची मतं थोडीफार कमी करता आली तर त्यासाठी काही नवीन आघाड्या स्थापन करायच्या, त्यासाठी पैशांचा वापर करायचा, पदांचा वापर करायचा, असं धोरण मला आत्ता दिसतंय या क्षणी.
सर, महाविकास आघाड़ी की आज भी मीटिंग है और कुछ 5 जो सीटें हैं मुंबई में माइनॉरिटी।
ये गलत इंफॉर्मेशन है. आज भी महाविकास आघाड़ी की सीट शेयरिंग के बारे में बैठक है और मैं आपको बार बार कहता हूं, जो मीडिया में खबरें चल रही है कि मुंबई के बारे में 5 सीटें के बारे में 6 सीट, ऐसा कोई नहीं है. हर सीट पर हम चर्चा करते हैं और जो सीट जो पार्टी जीतेगी उनके साथ वो सीट जाती है. कोई सीट पर मतभेद नहीं है. अगर कोई 1-2 सीट पर होता है तो हम वापस बैठेंगे, जो हमारे हाईकमांड है 3 पार्टी के वो एक साथ बैठेंगे, लेकिन कोई मसला नहीं है, प्रॉब्लम नहीं है.
सर, थर्ड फ्रंट जो तीसरा आघाड़ी की बात,
कहाँ है, क्या होता है वो तीसरा फ्रंट? ऐसे प्रयोग होते रहते हैं. जिसके पास सत्ता है वो लोग के तीसरे फ्रंट इनडायरेक्ट बनाते हैं. जो हमारे जैसी जो मजबूत महाविकास आघाड़ी है उनके वोट खाने के लिए ये third front, fourth front, second front वो बना लेते हैं. उसमें जो थर्ड फ्रंट के लोग आप देख ले, वो तो वोट कटिंग मशीन है सब.
सर, बीजेपी के एक नेता का बयान आया कि अब।